You're watching Ahmednagar City Channel.
नगर कल्याण महामार्गावर स्कॉर्पिओचा भीषण अपघात, एक ठार तर एक जण गंभीर जखमी. नगर कल्याण महामार्गावर धोत्रे बुद्रुक शिवारात स्कॉर्पिओ गाडी चालकाचे नियंत्रण सुटल्याने स्कॉर्पिओ गाडी ही पुलाच्या संरक्षक साईड गार्डला जाऊन आदळल्याने मोठा अपघात झालाय. या झालेल्या अपघातामध्ये एका युवकाचा जागीच मृत्यू झालाय तर एक युवक गंभीर जखमी झालाय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार रविवारी सायंकाळी पारनेर तालुक्यातील धोत्रे शिवारातील ढोरमुख येथे टाकळी ढोकेश्वरकडून भावळणीकडे जात असलेल्या भरधाव स्कॉर्पिओ गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने ती पुलाच्या संरक्षक साईड गार्डला जाऊन आदळल्याने झालेल्या अपघातात रोहित काकडे या युवकाचा जागीच मृत्यू झालाय तर एक युवक गंभीर जखमी झालाय. प्रत्यक्षदर्शनी दिलेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त स्कॉर्पिओ गाडी अतिशय वेगात होती. भरधाव गाडीवरून चालकाचे नियंत्रण सुटल्याने गाडी प्रथम पुलाच्या संरक्षक साईड गार्डला जाऊन धडकली, त्यानंतर पुन्हा विरुद्ध दिशेला पलट्या खात गेली. या भीषण अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी झालाय. धोत्रे बुद्रुक शिवारात अपघातात झाल्याची माहिती मिळताच नागरिकांनी त्या ठिकाणी गर्दी केली होती. नागरिकांनी मदत कार्य सुरू केले होते. माहिती मिळताच टाकळी ढोकेश्वर पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व जखमींना तात्काळ रुग्णालयात रवाना केले. Bureau report, A T V news, Ahmednagar.